एवढी झाली जगारे चूक माझी, मी तुझ्या दारात नेली भूक माझी. एवढी झाली जगारे चूक माझी, मी तुझ्या दारात नेली भूक माझी. मी खुलासाही कधी केलाच नाही, कारणे होती जरा नाजूक माझी. नाटकी सारे तुझे ते प्रश्न होते, नाटकी सारे तुझे ते प्रश्न होते, उत्तरे होती तुला ठाऊक माझी. गाठले त्यांनी मला निशस्त्र येथे, राहिली माझ्या घरी बंदूक माझी. सर्व काही संपलेले, सर्व काही संपलेले, मीच आज शिल्लक आहे. काल जो थोर होता तोच क्षुल्लक आज आहे. एक अशी वेळ येते जेव्हा माणूस हतबल होतो, तेव्हा फक्त आशा आणि आस ही एकमच माणसाला जिवंत ठेवते. त्याला अनुषंगून ती वेळही मला सोडून गेली ऐनवेळी का बरे, काल मी धनवान होते आणि कफल का आज आहे. काय जे होणार माझे ते मला माहीत आहे, काय जे होणार माझे ते मला माहीत आहे, मी तरी आशेपोटी ही जिंदगी जाळीत आहे. आणि सर्रास आपण बघितलं की सद्यस्थितीत प्रत्येकजण दोन चेहरे ठेवून जगतोय, त्यातला खरा कोणता आणि खोटा कोणता हेच कळत नाही. त्याला अनुषंगून पाहिला जो चेहरा मी तो कुठे माझा निघाला, पाहिला जो चेहरा मी तो कुठे माझा निघाला, मी कधीपासून माझा चेहरा शोधित आहे. जाळलेल्या झोपड्यांची राख आता धन्य झाली, तो पुन्हा गंगाजलाच्या बाटल्या वाटीत आहे. आणि गरीबाला कधी न्याय मिळालेला बघितलाय का? खूप वर्ष व्यवस्थेशी झुंजावं लागतं आणि मग तेव्हा मला पुढच्या रचनेमधून सांगावं असं वाटतं, गाचलेल्या माणसांनो थांबवा क्रोश आता, मी नव्या न्यायालयाची बातमी काढीत आहे. कधीतरी भूतकाळातल्या चुकांना देखील बाय बाय करता आलं पाहिजे आयुष्यामध्ये, नाही का? त्याला अनुषंगून का करू खुलासा आता, का करू खुलासा आता, सांगण्याची वेळ गेली. कालच्या माझ्या चुकांनो आज मी गाईत आहे, कालच्या माझ्या चुकांनो आज मी घाईत आहे. वाटतो आहे जगाला हा जरी पेला रिकामा, वाटतो आहे जगाला हा जरी पेला रिकामा, मी तळाशी राहिलेले थेंब काही पित आहे, मी तळाशी राहिलेले थेंब काही पित आहे.
क्या बात है, जबरदस्त. राणी यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि त्यानंतर.